शहरामध्ये रस्ते, पिण्याचे पाणी, अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या विकासाबरोबरच ज्येष्ठ आणि बच्चे कंपनीचा विरंगुळा जोपासण्यासाठी गार्डन अर्थातच नाना नानी पार्कची आवश्यकता आहे. त्यासाठी पक्षाच्या पलीकडे जाऊन शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन आमदार राजू भैया नवघरे यांनी केलं आहे.
वसमत येथील पावरलूम भागात नाना नानी पार्कचे लोकार्पण माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार राजूभैया नवघरे यांची उपस्थिती होती. यावेळी माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार यांनी मार्गदर्शन केले. तसेच सर्व पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन नगरसेवक सचिन दगडू यांनी केले. कार्यक्रमासाठी संतोष पवार, नारायण दुमाणे, कांतीलाल बोबडे, गंगाप्रसाद बंडेवार, बालाजी धोपटे, वामन मॅनेवार, दीपक कुंडलवार, शिवदास पोटेसर आदी सर्व पावरलूम येथील नागरिक तसेच परिसरातील सर्व जनता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानंतर आदरणीय शिवदासजी बोड्डेवार साहेब, त्यानंतर आमचे भगवान स्वामी कुदाळे, बालूमामा डोरे, संजयजी काकडे, आमचे मुरलीमामा चितकलवार, कांतानाना कडकन, आमचे विष्णू सावजी बोचकरी आणि उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या पॉवरलूम, दत्त डेव्हलपर, जनता मार्केट आणि परिसरातील उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, या नाना नानी पार्कचं असं काही खास वैशिष्ट्य नव्हतं, पण आमचे आदरणीय जयप्रकाशजी आपल्या शिवदासजी बोडेवार साहेब यांच्या मनात एक संकल्पना आली की सचिन म्हणजे आपण इथं ओपन स्पेसला डी पी डी सी म्हणजे जिल्हा नियोजनच्या माध्यमातून काहीतरी निधी उपलब्ध करू, जेणेकरून दत्त डेव्हलपर, जनता मार्केट आणि पॉवरलूम या ठिकाणी वयोवृद्ध लोकांना, महिलांसाठी सकाळी फिरण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांना खेळणी, या सर्व गोष्टीचं आपण इथं सगळं करून घेऊ म्हणले. मग त्यांच्या संकल्पनेतून आम्ही जिल्हा नियोजन दोन हजार बावीस तेवीसला भैया बावीस तेवीसला साधारणतः एक अडतीस ते बेचाळीस लाख रुपयाचं आम्ही हे मंजूर करून घेतलं.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.